मला हे प्रश्न तुम्हाला विचारायचा.
अहो तुम्ही
तुम्ही बी सामाजिक कार्यकर्ता आणि मी बी सामाजिक कार्यकर्ता.
ऐका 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 दादा ऐका, तुम्हाला तेच सांगतो मी. तुम्ही ज्या क्लिपचं म्हणताय ती मोडून तोडून जी क्लिप त्या लोकांनी फिरवली असेल कोणी, पण एक सांगा की माझ्या एकही व्हिडिओत मी पहिल्यापासून, पहिल्या डे वन पासून सांगतोय की आमच्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा सगळे, आणि आमची मागणी धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण मिळालं पाहिजे हीच आहे. तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओ उघडून पहा. तुम्ही
पाटील तुम्हाला आज सांगतो, जे बी केलंय तर ते शरद पवारनं केलंय, तुमचं बी नाश केलंय आणि आमचं बी नाश केलंय.
अहो ते
हो,
मान्य मला, ऐका ऐका, पण मी तो विषय आपला राजकारणाचा, मी तुम्हाला काय सांगतोय की तुमची मागणी काय आहे, ST मध्ये आरक्षण पाहिजे.
बारामती लोकसभा ऐका, धनगर
तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ युट्यूबला माझ्या प्रत्येक व्हिडिओ मध्ये जा तुम्ही, मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो जिथं माझ्याकडून जर समाजाविषयी चुकीचं असेल तर तुम्ही जे म्हणताल ते करायला तयार आहे. हा
पाटील तुम्ही काय म्हणले, लक्ष्मण हाके जिथे दिसेल तिथे त्याला ठोकू. पाटील आम्हाला बी बोलता येते काय?
नाही, कोण म्हणलं कोण म्हणलं कोण म्हणलं सचिन?
तुमचा व्हिडिओ आहे कुठे, तुमचा कुठे, तुमचे कार्यकर्ते सांभाळे, तुम्ही तुमचे कार्यकर्ते कुठे त्यांना बी समजून सांगा.
अहो मी
आम्ही धनगरच घेतल्या.
ऐकून घ्या, ऐकून घ्या साहेब, ऐका, Sachin Hawle Patil असं कधीच म्हणेल नाही. मी तर प्रत्येकाला सांगतो की तुम्ही कायदा सुव्यवस्था बिघडन किंवा हे करायचं नाही, शांततेचा लढा आहे. तुम्ही माझा व्हिडिओच नाही पाहिले कोणते, तुम्ही विनाकारण तुम्हाला नंबर भेटला तुम्ही मला फोन लावताय, लक्षात घ्या.
पाटील मी असा एक मी रोज रोज ऐका, मी रोज तुमचा व्हिडिओ बघतो, पुन्हा ते शिवकुमार पाटील काय त्यांचा व्हिडिओ बघतो, रमेश पाटलाचा व्हिडिओ बघतो. पाटील तुम्ही ऐका की,
पण या सचिन, ऐका, या Sachin Havle पाटलाच्या तोंडातून कधीच चुकीचा एकही शब्द कुठल्याच जाती धर्माच्या विरोधात गेलेला नाही आणि जाणार बी नाही जीव जाऊपर्यंत.
हॅलो पाटील,
तुम्हाला तेवढं बी सांगतो. हे तुम्ही हा हा
पाटील ऐका, तुम्हाला एक सांगणं म्हणजे तुम्ही बी वतनदार आहात आणि आम्ही बी वतनदार आहोत. हो, ह्या गोष्टीवर तुम्ही आमची इज्जत का नाही, आम्ही तुमची इज्जत का नाही, बरोबर आहे? तुम्ही आमची काढल्या तर आम्ही तुमची काढायला तयार होते.
अहो तुम्हाला तेच पुन्हा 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 तेच म्हणायले तुम्ही. हे काढलं का मी काढलं का? तुम्ही मला काय म्हणले की बा तुमच्या तुम
नाही नाही, तुमचं ते काळ कुठे, ऐका की काळ कुठे, रमेश पाटील ते तुमचे आता जवळचे शेजारी शेजारी कार्यकर्ते आहेत, त्यांना सांगा की.
ऐका ना साहेब, तुम्ही त्या लक्ष्मण हाकेला समजून सांगा. ते हे जे असे वक्तव्य कुठून येते, यांनी बोलायचं नाही ना.
ज्यावेळेस पाटील आम्ही सांगितले त्यांना, ऐका ऐका,
ह्या पा आमचं भांडण कुठे आहे, ऐका ना. हो दादा ऐका ऐका, आमचं भांडण कोणाशी आहे? सरकारशी, बरोबर आहे की नाही?
सरकार सोबत. हा
हा, तुमच्याशी आहे का? आता तुमचं भांडण कुठं पाहिजे?
नाही,
सरकारशी ना, बरोबर आहे की नाही?
आमचं बी सरकार सोबत आहे ते बोल. हा हा
मग मला एक सांगा, आता त्यांनी काय म्हणायला पाहिजे? त्यांनी इकडे मराठी काय निजामाची अवलाद हे म्हणते 11 पोरी द्या, हे शोभतं का मला सांगा तुम्ही? आता पोरी वाळीवर बोलल्यावर आपल्याला शोभन का मला सांगा बरं?
नाही, हे शोभना, हे आम्हाला बी हे वक्तव्य माहित आहे. आम्ही रोज, मी सर्वात जास्त आमचे हाके साहेबाचे व्हिडिओ बघण्यापेक्षा तुमचे व्हिडिओ बघतो, रमेश पाटलाचे व्हिडिओ बघतो, रेकॉर्डिंग बघतो, हे बघतो. रेकॉर्डिंग एवढ्या धावण्या मायची गांड हे ते बोलायचं सोपते का हे कोणाला बी फोन लावून?
नाही नाही, मी तर या गोष्टीचा पहिल्यापासून विरोधक आहे.
ते महाराष्ट्राची सुविधा आहे का?
माझ्या प्रत्येक तुम्ही पाहता म्हणताय तर तुम्ही पाहिले की नाही ते सांगू राहिलो.
हॅलो.
प्रत्येक बाईट मध्ये माझं असतं की कुणीही कुठल्या जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात बोलायचं नाही, हे तर माझं आवर्जून असतं सांगणं, लक्षात घ्या साहेब.
नाही, आता मला एक मी एक रोज व्हिडिओ बघतो.
कसं असतं
ज्या दिवशी जरांगे पाटील ज्या दिवशी धनगराच्या गांडीत लाकूड घातलं म्हणलं त्या दिवशी मी शिव्या द्यायला चालू केलो, कमेंट करायला चालू केलो बघा.
तुम्हाला ऐका, तुम्हाला तो पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही दादा. कसं आता तुम्ही एवढं फॉलोअर आहे म्हणले ना मला, म्हणून तुम्हाला सांगतो, तो जो व्हिडिओ त्याने तुम्हाला मोडून तोडून दाखवला ना, तो पूर्ण व्हिडिओ समोर बसून बघा. त्याच्यात म्हणायचं काय होतं की बाबा यांनी तुमची बी फसवणूक केली, आमची तर केलीच केली, पण यांनी तुमची बी फसवणूक केली.
हा
आता त्यांची ती भाषा शैली ते ना काय म्हणले की बाबा या म्हणजे सरकारनं का किंवा हे यांनी धनगरायला बी असं असं केलं, हे सांगण्याचा तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पहा, नंतर मला फोन लावा बस.
हा. नाही नाही, मला एक सांगा, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना राज्याची स्थापना केली ते राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मल्हारराव होळकरांनी धनगरांनीच राज्य अटकेपार झेंडा फडकावला की. हो, हॅलो हावळे पाटील.
हा बोला.
हा, धनगरांनीच अटकेपार स्वराज्याची छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापना केली, धनगरांनी सर्व मराठा एक होते आपण, मग नंतर जात पडली, पण अटकेपार झेंडा फडकणारे मल्हारराव होळकरच आहेत, यशवंतराव होळकरच आहेत. महाराजाच्या मराठाचं स्वराज्य अटकेपार झेंडा फडकवणारे मल्हारराव होळकरच आहेत ना. मग तुम्ही आम्हाला का टीका करू शकतात? हे त्यांना बोला, रमेश बोला, काळकुटे पाटलाला बोला. हॅलो पाटील, हॅलो, तुम्ही रेंजमध्ये नाही का पाटील?
हॅलो, हे ट्रॅव्हलिंग मध्ये आहे, गाडी चालवतोय.
नाही, असं व्हिडिओ बनले की आमचा बी समाजाचे आमचे बी डोसके आधीच आमचे डोसके तापणार आणि तापले तर पाटील आमचे कमी हे होईना. तुम्हाला मुखेड तालुक्यात कोणी सोयरे जाहिरे असेल तर त्याला विचारू शकते आमचा रेकॉर्ड धनगराचा, आमचा आट करायचा.
अहो मग तुम्हाला तुमचे हे काय झालेलं आहे माहिती आहे का तुम्हाला, हे भरकटू राहिले कुठं आता तुम्हाला तुमची मागणीच कोण मागणार नाही. तुम्ही त्यांना म्हणायला पाहिजे, ह्या हाके साहेबाला तुम्ही म्हणा प्रत्येक स्टेजवर तुम्ही मराठ्याला विरोध करता ना, तसं तुम्ही धनगराला ST मध्ये आरक्षण द्या म्हणून बोला म्हणा, करा सरकारच्या विरोधात आंदोलन करते का पहा ना, ते नाही करीत ना साहेब ते.
नाही हो साहेब, आम्हाला आरक्षणाचं तेवढं डोसक्यात नाही, पण हे आमच्या जातीवर बोलल्यामुळं आम्हाला
अहो जातीवर नाही बोलत तुम्ही, काय झालं
जरांगे पाटील बोलले की नाही, धनगराच्या गांडीत लाकूड घातलं, हे भाषा बोलणं जरांगे पाटलाचं योग्य आहे का हे सांगा मला.
नाही, त्यांनी त्या दिवशी त्या गोष्टीबद्दल माफी शब्द माघारी बी घेतले, माफी. पण एक सांगतो, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, त्याच्यात तसा म्हणणं नव्हतं, ते फक्त तेवढंच मोडून तोडून जोडून सांगितलेलं आहे, असं नसतं ते.
हा
तुम्ही त्या व्यक्तीला अजून ओळखलं नाही, ठीक आहे, त्यांचं म्हणजे तेवढं चुकलं असेल.
हा पाटील मी
कसं असतं मराठवाडा, तुम्ही मराठवाड्यातच येता, मुखेड नांदेड जरी म्हणले तुम्ही, मराठवाड्याची भाषा शैली तुम्हाला माहिती आहे.
पाटील मी इथून बाळासाहेब थोरातला पाडला हे लक्षात ठेवून चला. इथून पाडला, विधानसभेला पाडणारा मेन कारणीभूत बाळासाहेब थोरातला मीच आहो. नाना पटोलेला सळो पळो की पळो करणारा माणूस मीच आहो.
मला आम्हाला काही घेणं देणं नाही. ऐका, तुमच्या राजकारणाशी आम्हाला काही घेणं देणं नाही, कोणी कोणाला पाडून कोणाचं सरकार येऊ, आम्हाला फक्त पाहिजे समाजाला आरक्षण.
हा हा की एक एक आहे, एक आहे पाटील, एक आहे. आम्ही तुम्हाला इज्जत द्यावा, तुम्ही आम्हाला इज्जत द्यावा, मला एवढं कळते,
100%, 100%, 100%.
मला एवढं कळते. आणि जर तुम्ही आमची इज्जत काढला तर आम्ही तुमची इज्जत काढणार हे 100% बघ.
नाही नाही नाही. आणि असे काढणारे बी असतील तर त्यांचं समर्थन आम्ही करत नसतो, आम्ही करणारे नाही, तेच सांगतो
हा हा नाही नाही, आता काळकुटे पाटलाचे हिडो बघू चला लाव, पुन्हा ते कोणतरी फोन लावून वाकडं बोलायला ते हिडो बघू चला लाव, पण हे योग्य भाषा नव्ह.
तुम्हाला. माहिती आहे का, ऐका, काळकुटेच्या गाडीवर हमला झाला होता, मग आता ते चिडणार नाही तर काय होईल?
हा हा हाके हाके जिथे भेटेल तिथे त्याला ठोका म्हण. आम्हाला ठोकायचं नाही, आमच्या जमान्यात बसलं धनगराच्या डोसक्यात बसलं तर आम्ही कुठून उतरून
ठोका ऐका, हे ठोका ठोका ऐकून घ्या, ठोका ठोकीला कोणी कमी नसतं, ठोका ठोकीची भाषा करणं चुकीचं आहे.
हाके साहेबाच्या केसाला ढकला. हा नाही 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 चुकीचं.
ऐका, पण
हा
चुकीचं आहे. हे कसं असतं, हे जर हे पेटलं ना साहेब, तुमच्या आरक्षणाच्या दोघांच्या मागण्या तशाच राहून जाईल आणि ज्याला जे साध्य करायचं ते 100% होणार आहे. हे तर मान्य आहे का तुम्हाला?
हा हो का, ज्या दिवशी जरांगे पाटील उपोषणाला बसल्या त्या दिवशीपासून व्हिडिओ बघतो मी, पण कुठं कमेंट केलं नाही. ज्या दिवशी जरांगे पाटील धनगराच्या गांडीत लाकूड म्हणले त्या दिवशी मग मी कमेंट वाकडं बोलायला चालू केलो.
बरं आता ठीक आहे, तुम्हाला जरांगे पाटलाचा ते व्हिडिओ मोडून तोडून दाखवला ते, पण क्लिअर व्हिडिओ तुम्ही ते ह्या दोघांचे पाहिले का? वाघमारे काय म्हणतं, मराठी निजामाच्या अवलाद, हे तुम्हाला चांगलं वाटतंय?
नाही नाही, आम्हाला चांगलं वाटणार, पण आरक्षण मागते, आरक्षण आता आम्हाला जे यार ऐका
तुम्ही त्यांना बी दोष द्या ना हो. तुम्ही फक्त जरांगे पाटील जरांगे पाटील म्हणते, मी हाके परवा 11 पोरं तयार आहे म्हणे, तुमच्या पोरी मराठ्याच्या द्या म्हणे, हे तुम्हाला चांगलं वाटलं का साहेब?
त्यांना बी, अहो आम्ही त्यांना बी दोष. पाटील पाटील तुम्हाला सांगतो, छत्रपती शाहू राजांनी पहिलं आंतरजातीय विवाह लावल्यात आणि अहिल्यादेवी होळकर आंतरजातीय विवाह लावल्यात हे बोलणं चुकीचं आहे. पण पहिलं ज्या अहिल्यादेवी होळकरांनी मुलगी कोणाला दिली, आंतरजातीय विवाह केले त्यांच्या मुलीचा.
मग मला एक सांगा, ऐका ऐका,
छत्रपती संभाजी राजांनी
मुसलमान समाज, खाटीक समाज, बागवान समाज ओबीसी मध्ये त्यांच्यासोबत करते का सोयरीक आपले लोक? हा,
नाही नाही, ते भाषा बोलणं ते चुकीचं आम्ही मान्य करू, पण ते चुकीच्या गोष्टीला हावळे पाटील.
मग तुम्ही म्हणता की बा शाहू महाराजनी केलं, अहो ते ना ऐका तसं तुम्ही मग आता काय होऊ राहिलं, तुम्ही शब्द शब्द शाहू महाराजांनी असं केलं आंतरजातीय विवाह, मग आपण मुसलमानांना बागवानाला द्यायला तयार आहे का आपण पोरी? मला सांगा बरं, हे शोभना नाही ना यार, हे तुम्ही हे मान्य करा.
हा, आणि शोभना की आम्ही बी म्हणलंय की मला एक सांगा, आज पस्तोर धनगर मराठा भाऊ म्हणून राहिलेले आहेत, ह्याच्यामध्ये तेढ निर्माण होणे हे माझं म्हणणं म्हणते पाटील.
अहो आमची तुम्हाला लक्षात नाही आलं, मराठे 6च्या 6 कोटी मराठे तुमच्या आरक्षणाच्या मागणीच्या ठाम आहे. तुम्ही अजून लक्षात घ्या, एकीचं बळ सर्वश्रेष्ठ बळ असतं. आमचं त्या हाके साहेबाला तेच म्हणणं आहे की बाबा तुम्ही धनगर आरक्षणाची मागणी लावून धरा, तुम्ही सरकारला विरोध काय करा की बाबा यांना ओबीसी घेऊ नका, तुमची ती संविधानानं अधिकार दिलेला आहे, तुम्ही ती मागणी करू शकता. अरे पण तुम्ही धनगरांच्या आरक्षणासाठी बोला ना, आम्ही आहे तुमच्या संग.
पाटील पाटील आज सांगतो, धनगर तुम्हाला आरक्षण भेटल, तुम्हाला आरक्षण भेटल, मराठा समाजाला आरक्षण भेटल, पण धनगराला भेटणार. जर धनगराला आरक्षण भेटलं तर पवार घराण्याच्या हातून बारामती निघून जाते.
आम्हाला त्या पवारशी ऐका, पवारशी घेणं देणं नाही, आम्हाला पवारशी घेणं देणं नाही ना कोणत्या राजकीय पक्षाशी घेणं देणं नाही.
पवार घराण्याचं दुसरीकडे कुठेही वर्चस्व चालणार. हा, हो, हा, र च ड करणारे पवार साहेब आहेत हे तेवढं पाटील तुम्ही सांगा काळकुटे पाटलाला बी, आणि हा काळकुटे पाटलालाही सांगा, रमेश पाटलालाही सांगा, आणि माझा काही तुम्हाला विरोध नाही.
आम्ही तुम्हाला तेच सांगू राहिलो. आणि सांगतो तुम्ही पण ऐका, तुम्ही ऐका ऐका, तुम्ही त्या वाघमारेला ऐका, तुम्ही चांगले प्रगल्भ नेते दिसताय, म्हणजे तुम्ही समाजाची कळवळा तुम्हाला आहे.
मी साहेब
पण एक सांगतो साहेब, तुम्ही त्या हाकेला आणि त्या वाघमारेला पण सांगा की बाबा हो तुम्ही मराठ्या हे बा 6 कोटी मराठ्यांना टार्गेट नका करू.
हा, हा,
तुम्हाला जरांगे पाटलाची भूमिका नाही पटत, जरांगे पाटील भांडते कोणाला? सरकारला.
हा.
पण तुम्ही बी सरकारला भांडा ना की बाबा यांना देऊ नका, तुमचा अधिकार आहे, तो नैतिक अधिकार आहे. पण तुम्ही असं जर निजामाची अवलाद आणि काय तर तुमच्या पोरी द्या, हे शोभणं नाही गड्या, मला नाही पटलंय, आम्हाला नाही पटलं.
आणि हे बोललेले असले, ऐका की माझं एक म्हणणं, मी काय कोणता कार्यकर्ता नाही, मी कोणता नेता नाही, मी कोणता साधा एक ग्रामपंचायतचा सदस्य नाही, पण मी जोपर्यंत अभ्यासू माणूस आहो, मी अभ्यासू एवढा अभ्यासू आहो की मी प्रत्येकाच्या व्हिडिओवर अभ्यास करतो. तुम्हाला पहिला मेन मुद्दा सांगतो, प्रत्येकाच्या व्हिडिओवर, प्रत्येकाच्या शब्दावर अभ्यास करतो.
मग तुम्ही पूर्ण पूर्ण ऐका, हे बातम्या ज्या बनवल्या जात्या ना, ह्या व्हायरल जाण्यासाठी मोडून तोडून तर ती बातमी तुम्हाला ज्या बातमीबद्दल तुम्ही मला फोन लावला ती बातमी पूर्ण बघा.
आणि मी एक साधा शेतकरी माणूस आहो. ऐका, हा हा
पूर्ण नसेल तुमच्याकडे तर ती मी सापडून तुम्हाला पाठवतो, तिच्यावर चांगला व्यवस्थित अभ्यास करा, त्याच्यात बोललेलं काय आहे तेव्हा तुम्हाला पटन की बा हे सांगते ते खरं होतं.
नाही, तुम्हाला हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर ओळख आहेत का पाटील?
नाही, मला नावावरून नाही सांगता येणार, पण
माजी आमदार, मुखेड तालुक्याचे माजी आमदार,
बर बर, हा काय झालं?
त्यांना विचारा मी कसा वागण्यासाठी आहो, कसा आहो, काय नाही.
मी साधारण कार्यकर्ता आहे, मी कशाला आमदाराला आणि त्याला विचारत बसू साहेब. मी आपल्याला जे पटतं ते मी मांडत चालतो.
हा.
माझ्यामुळे जर भावना दुखवल्या असतील तुम्ही ते व्हिडिओ मला दाखवा, मी जाहीर माफी मागायला तयार आहे. पण माझ्याकडून आजपर्यंत मी कधी चुकू दिलेलं नाही, चुकू देणार नाही. आणि जर चुकीचं कोणी बोलणार असेल, मी आमच्या मराठा बांधवांना अजूनही आवाहन करतो, तुम्ही जसं म्हणले, पण तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की त्या हाकेला आणि वाघमारेला म्हणा, भाऊ जे झालं ते सोडून द्या ना, आता आम्हाला डिवचू नका उगा विनाकारण तुम्ही असं निजामाची अवलाद पा धनगरायना बी लढले, माळी समाज बी लढले, 18 पगड जातीचे शिवरायांच्या काळात लढले, मराठे बी आटके पार झेंडे काढले मराठ्यांनी, कित्येक आमचे बी तवा आमचे बापदादे गेलेले, तुमचे गेलेले.
आता आता पाटील हावळे पाटील. हा
तुम्ही आम्हाला निजामाची अवलाद म्हणता, म्हणजे पुन्हा तुम्हाला निजामाचंच किंवा हे औरंगजेबाचं हेच तुम्हाला आणायचंय असं दिसतंय त्यांच्या बोलण्याहून.
हा. पाटील पाटील, माझं गाव छोटा आहे. माझ्या गावामध्ये तीन समाज आहे, एक बौद्ध समाज आहे आणि एक मराठा समाज आणि एक आमचा हटकर समाज. आम्ही तीन समाज एक सख्खे भाऊ म्हणून वागत्या. हा
अरे गाव खेड्यात सगळे राहते हो, तुमच्याकडेच नाही आमच्याकडे बी सगळे आम्ही एका एक.
ऐका की, ऐका की,
हा.
100% पैकी 90% आमचा समाज आहे, 2% तुमचा आहे आणि 2% 5% तुमचा आहे आणि 5% SC आहे. हा, आमच्या घरी जर काही कार्यक्रम प्रकरण घडलं न कोणती मौत झाली तर ते रात्रंदिवस मराठा समाज आमच्या घरी राहते आणि बौद्ध समाज राहते. आणि त्याच्या घरी जर काही प्रकरण घडलं, काही घडलं तर आम्ही त्याच्या घरी रात्रंदिवस राहते, त्याच्या घरचं सगळं सारं.
अहो आता 2 वर्षापासून तुम्ही माझ्यासोबतचे लोक पाहताना एक माळी समाजाचा आहे, एक धनगराचा आहे.
मग आता ह्याच्यामध्ये कसं आता
ऐका, माझ्यासोबत जे कंटिन्यू राहते माझ्यासोबत गाडीमध्ये ते सगळे जातीचे.
हा
मग त्यांना ते राहते तर त्यांना नाही वाटत का काही?
नाही नाही,
आम्हीच ते राहिले नसते ना माझ्या संग, जर आमचं चुकलं असतं.
ऐका की थोडं रमेश पाटलाला थोडं नको सांगा, नाही तर त्यांचा नंबर द्या. मी तुम्हाला जसं बोललो तसं हे गावगाड्यामध्ये एकूण एकामध्ये दुश्मनी वाढते. मोरी पोरखेळ होलाले भेटल आरक्षण, धनगराला भेटल, मराठा समाजाला भेटल न भेटल, पण आज आम्ही गावगाड्यामध्ये वरल्या राजकारणी लोकांच्या आणि कार्यकर्त्याच्या नादाला लागून आम्ही गावगाड्यामध्ये एकूण एकाच्या विरोधात, एकूण एकाच्या ह्याच्यात. आता काय प्रकरण सांगतो, कालचं प्रकरण इथं आरक्षणाच्या विरोधात.
तुम्ही एक करा, ऐका, जाऊ द्या मला, मी गाडी चालवतोय, माझं एकच सांगणं आहे तुम्हाला.
हा हा
आता मी आमच्या मराठ्याच्या सगळ्या बांधवांना सांगतो, बरोबर.
हा हा
आता तुम्ही काय करा, आता तुम्ही त्या हाकेचा वाघमाऱ्यांचा नंबर मिळवा आणि त्यांनाही फोन करून सांगा, बरं का.
हा
जे जे बोलत असतील असे नाही का चुकीची भाषा बोलत असतील, तुम्ही त्यांना फोन लावा आणि त्यांना म्हणा भाऊ असं बोलायचं नाही, तुम्ही भांडा सरकारशी, एवढं सांगा.
हा हम्म हम्म.
आणि
एकदा आम्ही बोलू, समोर भेटला बोलू. तुमचा बी ते नंबर रात्री व्हिडिओ बघताना काढून नंबर कटून घेतला आम्ही. हा पर रमेश पाटील 15 दिवसापासून.
आता मी जर चुकीचं बोलत असतो, ऐका साहेब, मी जर चुकीचं बोलत असतो तर मी माझा नंबर व्हायरल म्हणजे बंदच ठेवला असता. मी आता तुम्हाला झालं 15-16 मिनिटं झाले असं मी बोलतोय तुम्हाला, बरोबर आहे की नाही? मी प्रत्येकाला बोलतो, समाधान करतो की बाबा हे असं नाही असं आहे आणि हे चांगलं नाही. हे प्रत्येक आपल्या प्रत्येकाचा अधिकार आहे, आपल्याला घटनेनं अधिकार दिलेला आहे. इथं हुकुमशाही नाही. इथं पहिले जसं शस्त्रानं लढाई जात होते, आता वैचारिक लढाई, जसं तुम्ही वैचारिक माझ्याशी बोलताय ना, आता विचारानंच लढल्या जाणार आहे कोणत्याही लढाया. त्याच्यामुळं कोणाचं किती बळ आहे आणि काय आहे हे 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 काहीच उपयोगाचं नाही. आता जे टिकन ना तर फक्त विचाराची लढाई, एकमेकाला सांभाळून घेणं हेच.
नाही, माझं सांगण्याचा उद्देश म्हणजे माझा असा उद्देश नाही की माणूस कसा आहे, आमचे डोसके आधीच पाटील गरम होईनात. तुम्ही विचारा, तुमचे पाहुणे रावळे असेल तर विचारू शकता, चौकशी करू शकता. आमचे डोसके आधीच गरम होण्यात आणि गरम झाले तर थंड लवकर होण्यात, मग महाराष्ट्र पेटून हे माझा विचार आहे. आणि माझ्या विचाराचे सहमत तुम्ही वाटत्या का वाटणार? तुम्ही आम्ही सारखेच आहो, भाऊ भाऊच आहो तुम्ही नाही.
मग आता मग तुम्ही जसं म्हणताय तसं प्रत्येक
पण असं आमच्या समाजावर ऐका, आमच्या समाजावर जर टीका केलं, मग मी जरांगे पाटलाचा एवढा माझा डोसक्यात असा राग आहे की मी तिथे बी जाऊन भेटून बोलू शकतो समोरामोर. तुमचे किती जरी 6 कोटी समाज उभा टाकला पाठीवर तरी तिथं खडीचोट बोलू शकतो मी. असं नाही की हे ना एवढ्या माणसाच्या देखत बोलल का, मी बोलायला कोणालाच भिलो नाही, कोणालाच भिणार नाही माणूस.
तुम्ही आता पुन्हा एक ऐका, तुम्ही पुन्हा एकाच अँगलला बोलू राहिले, तुम्ही एकतर्फीच बोलू राहिले.
शब्द चुकले बी बोल. हा
पुन्हा मी तुम्हाला काय सांगू राहिलो, तुमच्या लक्षातच येईना मी काय सांगू राहिलो.
नाही, मी एकतर अजून.
अहो तुम्हाला तेच सांगतो मी, तुम्ही बी आता ते काय कोणती भाषा वापरू राहिले की बा आम्ही असं करू. अरे मी तुम्हाला सांगू काय राहिलो, तुम्ही तुमच्या माणसाला ह्या 2-3 जणाला आवरा, मी माझ्या ह्या लोकायला आम्ही आव्हान करतो ना, तुम्ही पुन्हा पेटवा पेटवीची भाषा करू. अहो मी तुम्हाला काय सांगू राहिलो, शांततेत घ्या म्हणू राहिलो तुम्हाला.
पाटील, मी ऐका की माझ्याकड तुमच्या व्यतिरिक्त कोणाचाही नंबर नाही. मी शेतकरी आहोत. तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवा म्हणलं तर व्हिडिओ कॉल करून दाखवतो. मी कोणता कार्यकर्ता नाही, कोणता नाही. माझं गाव हुल्लप्पा गंगाधर नाईक, राहणार खपरा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड, हो का, पोस्ट येवती असा आहे. कोणी तुमचे पाहुणे रावळे असेल तर त्यांना डायरेक्ट संपर्क करून विचारता की हे कार्यकर्ता हाय का कोणता समाजाचं काम करते, मी कोण्या समाजाचं काम करणार, कोणतं राजकारण करणार, कोणतं काहीच करणार. पण मला एकच डोसक्यात त्या दिवशी बसले जरांगे पाटलाचं की धनगराच्या गांडीत लाकूड घातलं. त्या दिवसापासून मी कमेंट करायला चालू केलो.
मी व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ
ऐका, तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण बघा, पुन्हा एकदा बघा, कुठून तरी मिळवा. तुम्ही आता एवढं जर व्हिडिओ पाहताना सगळे तो पुरा व्हिडिओ त्या चॅनलवर, सगळ्या नॅशनल मीडियाच्या चॅनलवर आहे, बरोबर? मग त्या तसं जर वक्तव्य असतं तर ह्या तुमच्या ह्या व्हिडिओपेक्षा प्रत्येक चॅनलवाल्यांना त्याची दखल घेऊन ते मोठं प्रकरण हे झालं असतं. हे कोणीतरी मोडून तोडून ते व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही तो पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुमचं समाधान करून घ्या. मी माझ्या बांधवाला सांगतो, तुम्ही तुमच्या बांधवाला समजून सांगा आणि सलोखा असाच राहू द्या. मी गाडी चालवतोय, आपण नंतर बोलूया.
पाटील एक मिनिट द्या, एक मिनिट द्या. हे एकानं तरी जरांगे पाटलावर कंप्लेंट केलंय का महाराष्ट्रामध्ये? एकानं तरी हे गोष्ट बोललंय म्हणून धनगरानं एकानं तरी महाराष्ट्रात? आज हाके साहेब
मग तसं बोललेलंच नाही ना, म्हणून तर नाही केलं ना. तुम्हाला तेच सांगू राहिलो ना, अहो तसं बोललेलंच नाही साहेब. तुम्हाला तेच लक्षात याय ना की तसं बोललेलं नाही. हे तुमच्यापर्यंत आता जो मोडून तोडून बनवून पाठवलं असं. आता त्या हाके साहेबांनी माग माळी समाजाचं म्हणे की बा माळी समाजानं असं असं केलं आपलं, ते व्हिडिओ मग ते काय म्हणे, लोकांना तरी अमुक केला तमुक केला, ते सगळ्या गोष्टी झाल्या, ते सारवा सारव केली, कोणा उचलून धरलं का होते? ठीक आहे, बनवलं असन बुवा, हे मान्य करा ना तुम्ही. कोणी बनवत असन, कोणी असं हे करत असन, आपण जोपर्यंत प्रत्यक्ष डोळ्यानं बघत नाही, कानानं ऐकत नाही, तोपर्यंत विश्वास ठेवायचा नाही.
आता मागली कहाणी सांगतो. गावबंदी केल्या नेत्याला तुम्ही एकच मिनिट द्या मला. गावबंदी केल्या नेत्याला तुम्ही गावबंदी
अहो तुम्ही पुन्हा 2 वर्षाचं जर काढत बसले तर घंटाभर जाईल मला.
नाही नाही ऐका,
मी गाडी चालू राहिलो यार. तुम्ही झालं तुमचं समाधान झालं ना आता?
चालू एक मिनिट द्या हावळे पाटील, हावळे पाटील एक मिनिट द्या.
हा,
गावबंदी केल्यानंतर येवतीमध्ये 70% आम्ही ओबीसी समाज आहे या भोवतालच्या खेड्यामध्ये, तर तुमचे गावबंदी केलं म्हणून आमचा पाहुणा हिंगोलीचे नाईक साहेब आले येवतीला आणि त्यांच्या गाडीवर पक्षाचं पंजाचं चिन्ह होतं, तर तुमचे कार्यकर्ते काय केले, गावबंदी केले आम्ही म्हणून आमच्या समाजाच्या आमच्या नेत्याला टार्गेट केले, आमच्या कार्यकर्त्याला माणसाला टार्गेट केल्यानंतर मग केल्यावर ते व्हिडिओ बनवून त्यांनी फेसबुकला टाकल्यात. अर्ध्या एक घडी लावून 15 मिनिटात फेसबुकचा व्हिडिओ कट करून पाय धरावा लागला. मी कोण्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, नेता नाही. हे पहिलं माझा उद्देश आहे बघा.
अहो ऐका ऐका ऐका, तेच सांगतो तुम्हाला.
5-15 मिनिटात. हा
गावबंदी बी केली तर फक्त कुठल्या एखाद्या जाती धर्माच्या बांधवाला केली नव्हती. तुम्हाला लक्षात नाही यायला.
हा
हा देश ना, हा एका विचारधारेवर चालतो.
हम्म
आपण गावागावात आपल्या आपल्या मंदिरात म्हणा, इथं बसून आपण जो न्याय मागू राहिलो त्याच्यात आपण कुणाच्याही भावना किंवा आपण त्यावेळेला फक्त राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी का केली होती तर त्यांना जाणीव कळावं की प्रत्येक गावागावात लोकांची भावना काय हे तुमच्या आता हे तुम्हाला बी तुमच्या समाजाची मागणी करायची ना, की आरक्षणाची, तर तुम्हाला बी असाच आमच्यासारखाच लढा लढणार लागणारे वैचारिक.
हम्म हा हा
आणि तुम्हाला बी जसं काल बंजारा समाजाचं जे जालन्याला झालं, बीडला हे झालं मागणी, तिथं मराठे बी गेले होते, कित्येक मराठे गेले होते. का तर बाबा बंजारा समाजाला बी आरक्षण मिळालं. आमची अशी अप्पलपोटी भूमिका नाही ना भाऊ. तुम्हाला तेच सांगू राहिलो. हे 2-3 जण येतील, आपल्यात नाश होतील, हे तुम्हाला हे रोखणं आहे. तुम्ही तुमच्या बांधवायला सांगा, आम्ही आमच्या बांधवाला सांगतो. ओके, चालेल.
ओके ओके.